आज अ, सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या उपस्थितीमध्ये उदगीर तालुक्यातील आमच्या प्रमुख अ, कार्यकर्त्यांनी यामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं लोहारा येथील राहुल रक्साळे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एन टी सेलचे, ओ बी सी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष अजितदादा गटाचे सन्माननीय लक्ष्मणजी बदले यांनी पण आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तसेच भाजपाच्या पंचायत समितीच्या माजी सभापती सन्माननीय उद्धव गंभीरे यांच्यासह विजय हेळगे, प्राध्यापक सचिन वाघमारे, संतोष चौधरी, प्रशांत हुडगे, प्रवीणजी पटवारी, सुगावकर सर, मुन्नाजी सूर्यवंशी यासह इतर पक्ष अनेक पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. काँग्रेसच्या विचारधारेवर विश्वास ठेवून त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये यांच्या पक्षप्रवेशामुळे उदगीर तालुक्यामध्ये काँग्रेस अधिक बळकटपणे काम करेल. या सर्व सहकाऱ्यांना घेऊन उदगीरमध्ये काँग्रेसचा उच्चार पेरण्याचा आणि उदगीर काँग्रेसचा बालेकिल्ला निर्माण करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू. मी आज प्रवेश केलेल्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं उदगीर तालुका काँग्रेस कमिटीमध्ये स्वागत करतो. धन्यवाद.